प्रिपरेशन डिलिव्हरीचं सगळं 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 आम्ही की कधी मला जायला मिळेल, कधी 23 म्हणजे खायला लागली, एक्सप्लोअर करायला लागली, आवाज करायला लागली. मी छोट्या छोट्या क्लिप्स टाक आणि एवढ्यात म्हणजे आता चप्पल खेळ आवाजावरनं ओळखेल, पण ती या मेन म्हणजे ट्रिपचं अट्रॅक्शन आहे. आता सियाला भेटायचं आहे एवढ्या वर्षानंतर. Hey guys, welcome back to our YouTube channel. I hope you all are doing safe and sound. किती दिवसानंतर व्लॉग करतोय मला आठवत पण नाही आहे. मोस्टली आता 10 महिने तरी झाले असेल, because आता सिया 10 महिन्याची झाली आहे. आणि मला असं वाटतं लास्ट व्लॉग मी केला होता तो श्वेताची डिलिव्हरी व्हायच्या आधी एक आठवडा आधी, जेव्हा आम्ही सगळेजण मामी, आई आणि श्वेता आम्ही सगळे काईट फेस्टिवलला गेलो होतो. तर तो लास्ट व्लॉग आता मी म्हणजे त्यावेळेस एडिट केला होता. आणि त्याच्यानंतर एका आठवड्यानंतर श्वेताची डिलिव्हरी झाली आणि त्याच्यानंतर आमचं आयुष्य पूर्ण बदलून गेलं. सगळेजणं बिझी झाले आणि सगळेजणं सियाच्या मागे. तर आम्ही प्रत्येक मोमेंट आमच्या कॅप्चर करून ठेवला आहे. इवन आम्ही सिया होण्याच्या एक दिवस आधी सियासाठी आम्ही मेसेजेस रेकॉर्ड केले मस्त, श्वेताने आणि मी आम्ही हॉस्पिटलला गेलो. मग सगळं प्रिपरेशन डिलिव्हरीचं सगळं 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 आम्ही शूट करून ठेवलं आहे. पण त्याच्यानंतर ऑब्व्हियसली एडिट करायसाठी वेळ मिळाला नाही आणि मग आज करू उद्या करू असं करत करत शेवटी 10 महिने झाले. आणि मी तेच विचार करत होतो की आता परत ब्लॉगिंग सुरू करायचं, कधी करू, काय करू. तर म्हटलं आता आजपासून सुरू करतो, because आता तुम्ही बॅकग्राऊंडवरून तुमच्या लक्षात आलंच असेल तर मी आता आलो आहे ह्युस्टन एअरपोर्टला आणि मी आता इंडियाला जातो आहे. तर शॉर्टमध्ये स्टोरी सांगतो मागची. सिया झाली, सिया झाल्यानंतर ऑब्व्हियसली आम्ही सगळे बिझी होऊन गेलो. त्याच्यानंतर आई आणि मामी होत्या इकडे एप्रिलपर्यंत, एप्रिल 2025पर्यंत. मग त्या इंडियाला गेल्या. त्याच्यानंतर मग तुम्हाला माहीत असेल, काही व्लॉग्समध्ये तुम्ही बघितलं असेल की माझं कॅलिफोर्निया आणि ऑस्टिन असं बॅक अँड फोर्थ सुरू होतं, ट्रॅव्हल सुरू होतं. तर मग परत मला कॅलिफोर्नियाला जावं लागलं आणि फायनली मला आता 2 महिने झाले मी ऑस्टिनमध्ये परमनंटली मूव्ह झालो. मला इकडे ऑस्टिनमध्ये पोझिशन म्हणजे इकडे ऑस्टिनमध्ये पोझिशन मिळाली मला. सो फायनली आता 2 महिने झाले आम्ही ऑस्टिनला मूव्ह झालो आहे. तर मी ज्यावेळेस कॅलिफोर्नियाला गेलो त्यावेळेस श्वेता आणि सिया, बालू जाणार होता तर बालूसोबत ते इंडियाला गेले. आणि ऑलमोस्ट जुलैपासनं I think 15 जुलैला श्वेता आणि सिया आणि बालू इंडियाला गेले होते. बालू रिटर्न आला पण श्वेता आणि सिया इंडियालाच आहे.
तर मी त्यांना तेच म्हटलं होतं की तुम्ही जा आणि मग इयर एंडला अशा मला सुट्ट्या राहते, तर तेव्हा मी येईल. तर फायनली मी एवढे दिवसाची वाट बघत होतो की कधी मला जायला मिळेल, कधी. 23 म्हणजे 2 महिन्याआधीपासूनच तिकीट बुक करून ठेवलं आहे मी 23 नोव्हेंबरचं, thanks गिविंगच्या वीकमध्ये, किंवा because मला thanks गिविंगच्या वीकमध्ये ऑलमोस्ट 4-5 दिवस सुट्ट्या असते. तर म्हटलं 23ला जाईल म्हणजे मला 4-5 दिवस सुट्ट्या मिळेल आणि ॲडजस्ट होण्यात मदत होईल आणि मग मी काही दिवस काम करेल आणि मग परत सुट्ट्या घेईल. तर फायनली तो दिवस आला आहे आणि आतापर्यंत मी काही क्लिप्स टाकेल, तुम्ही बघाल. श्वेता आणि सियासोबत फक्त व्हिडिओ कॉल थ्रू बोलणं सुरू होतं आणि सिया ओळखत होती <clears throat> माझ्या आवाजावरून, ती ओळखत होती मला, ती बघत होती. पण आता हळूहळू हळूहळू बहुतेक ती पण विसरायला लागली. तर आता मला माहीत नाही ती ओळखेल नाही ओळखेल, तिचं रिॲक्शन कसं असेल. तर I mean एवढं या 4-5 महिन्यात एवढं चेंज झालं. जेव्हा ती 3-4 महिन्याची होती तिथं ती झोपूनच राहत होती आणि जेव्हा ती आता ओळखायला लागली, एक्सप्लोअर करायला लागली, आवाज करायला लागली, मी छोट्या छोट्या क्लिप्स टाकेल सगळ्या.
ननू ननू वाका. टिपू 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 टिपू. हा. किती हसते, किती हसते, किती हसते. अरे बाबा रे. अक्का.
आणि नेमकं त्यावेळेस ते इंडियाला गेले. तर आम्ही ती सियाच्या 6 मंथ्सच्या वॅक्सिनेशनची वाट बघत होतो आणि 6 मंथ्सचं वॅक्सिनेशन झाल्यानंतर श्वेताच्या आजीला पण बरं नव्हतं, तर श्वेताला म्हणजे इंडियाला एनिहाव म्हणजे एक ट्रिप करायचीच होती आणि सियाला कोणी बघितलं पण नव्हतं, बाबूजीने बघितलं नव्हतं. तर म्हणून आम्ही 6 मंथ्सपर्यंत वाट बघितली आणि 6 मंथ्सचं जेव्हा सियाचं वॅक्सिनेशन झालं त्यावेळेस मग आणि अनायासे तेव्हा बालू पण जाणार होता. तर मग सिया, बालू आणि स्वप्नील, बालू, श्वेता, सिया आणि बालू इंडियाला आले. तर आता आणि त्या मी काय सांगत होतो की जेव्हा ती 4-5 महिन्यापर्यंत झोपूनच राहत होती आणि हळूहळू आता ती एक्सप्लोअर करायला लागली होती, म्हणजे हे करायला लागली होती. आणि नेमकी ती इंडियाला गेली आणि आता सडनली त्यावेळेस एक श्वेताने एक फोटो पाठवला मला लास्ट वीकमध्ये, ती चप्पल घालून होती. यार म्हटलं ही केवढी मोठी झाली, म्हणजे आत्ता म्हणजे एवढीशे तिचे पाय आणि एवढ्यात म्हणजे आता चप्पल घालायला लागली. म्हणजे इन शॉर्ट की तेच की तिचे आता जे सुरुवातीचे म्हणजे जे फर्स्ट 9 मंथपर्यंत मला मिळाले नाही, पण ठीक आहे आता काही नाही. चलो तर आता तेच बघू. एक्सायटेड आहो, वाट बघतोय की कधी जाईल आणि कधी मी जाईल, मी पोहोचेल तिकडे इंडियाला. आता माझी फ्लाईट आहे ह्युस्टनवरनं, ह्युस्टन टू दोहा आणि दोहा टू नागपूर, आणि नागपूरला मी पोहोचेल ऑलमोस्ट ट्यूजडे 25 नोव्हेंबरच्या अर्ली मॉर्निंगला 5:30 वाजता. तर तोपर्यंत ते झोपून असेल. श्वेता सांगत होते की ती तर 8 वाजता उठते. तर म्हटलं ती तेच आता एक्सायटेड आहो की जेव्हा ती उठेल आणि बघेल तर नक्की ती ओळखेल, आवाजावरनं ओळखेल, पण ती लाजेल थोडीशी, श्वेताकडे जाईल आणि मग हळूहळू हळूहळू येईल. तर तेच परत एकदा आता ब्लॉग सुरू करतो आहे. आणि आता मी इंडियात आहो 2 महिने, तर मोस्टली प्लॅन करेल की मी डेली डेली तर नाही ब्लॉग होणार, पण तरी मी जेवढं जास्त होईल तेवढं ब्लॉग करायचा प्रयत्न करेल. आणि या मेन म्हणजे ट्रिपचं अट्रॅक्शन आहे, आता सियाला भेटायचं आहे एवढ्या वर्षानंतर. आणि एवढं मला काय एवढ्या दिवसानंतर ब्लॉग करतो तर काय बोलायचं ते पण सुचत नाही आहे. एवढ्या दिवसानंतर आता सियाला भेटायचं आहे. आणि सिया ज्यावेळेस शिकागोवरनं गेली होती त्यावेळेस आम्ही फोटोज काढले होते आणि एक छोटा व्हिडिओ शूट केला होता. तर तो व्हिडिओ आणि आता नंतर 4.5-5 महिन्यानंतर जेव्हा मी भेटेल सियाला तर तिचं कसं रिॲक्शन असेल ते तुम्हाला दाखवू. आणि आता मी आहो 2 महिने इंडियामध्ये आहो, नोव्हेंबर आणि डिसेंबर. आणि सियाचा फर्स्ट बर्थडे 10 जॅनला करून आम्ही रिटर्न USला येणार आहो 18 जॅनला. सो एक्सायटेड, let see he trip कशी होते.
बाबा कोण?
If ever I had a video, would you dance in it? Would you dance in it, in it? Oh, sunshine, you are my sunshine. Let it in, let it in. Oh, sunshine, you are my sunshine. Let it In, let it in.
Finally आता 16 तासाच्या जर्नीनंतर कतारला आता पोहोचतो. आता इथून 3 तास वेळ आहे. नागपूरची फ्लाईट माझी 3 तासाने आहे. तर आता कतारचं एअरपोर्ट खूप मोठं आहे, तर आता मी एअरपोर्ट मस्त एक्सप्लोअर करतो आणि मग माझं फ्लाईटची वेळ आल्यानंतर मग नागपूरच्या फ्लाईटच्या गेटवर जाईल. चलो भेटू. Hey guys, welcome back. Finally मी आत्ता कतारला पोहोचलो आहे. ऑलमोस्ट 16 तासाच्या जर्नीनंतर. अख्ख्या फ्लाईटमध्ये मी काहीच नाही केलं, फक्त जेवलो आणि झोपलो. कारण की मी लास्ट वन वीक एवढं बिझी होतं माझ्यासाठी. इकडे यायच्या आधी काम संपवायचं होतं, त्याच्यानंतर पॅकिंग बाकी होती, शॉपिंग बाकी होती. तर सगळं करत करतपर्यंत लास्ट वीकमध्ये काही जास्त झोप नाही झाली. तर म्हणून मी डिसाईड केलं होतं की फक्त झोप काढायची आहे 16 तास, कारण की आता परत नागपूरला गेल्या गेल्या मग लग्न आहे, मग पुण्याला जायचं आहे आणि काम पण करायचं सोबत. तर म्हटलं आता झोपून घेतो फक्त. मस्त बुक्स वगैरे काढून ठेवलं होतं, मूवीज डाउनलोड केलं होतं नेटफ्लिक्स आणि प्राईममध्ये, पण काहीच बघता नाही आलं. आणि आता फायनली मी कतारला थांबलो आहे. कतार इकडनं चॉकलेट्स घेतले. कतारचे डेट चॉकलेट्स भरपूर फेमस आहे, तर डेट चॉकलेट्स घेतले. आणि एक भारी गोष्ट झाली की पे करायला गेलो तर ते बोलले की माझ्या प्रिव्हियस परचेसपासनं काहीतरी पॉईंट्स रिवॉर्ड्स होते. सो मला लिटरली काहीच पे करावं नाही लागले, म्हणजे सगळे चॉकलेट्स एकदम फ्रीमध्ये आले. I think फक्त $3 काहीतरी पे करावं लागले, कारण की तेवढे माझे पॉईंट्स होते काहीतरी 200 AED something. Okay, so now आता 3 तासांनी माझी फ्लाईट आहे नागपूरची आणि मग एकदा फ्लाईट बोर्ड केली की परत 3 तासात मी नागपूरला पोहोचेल. फायनली आता नागपूरच्या फ्लाईटमध्ये बसलो आणि 3 तासात घरी. आता एक्सायटेड सियाची रिॲक्शन बघायला. आत्ताच फोन येऊन गेला श्वेताचा, अशी बघत होती मस्त. आता घरी गेल्यानंतर झोपून जाईल मी, जाईल तोपर्यंत. तसे सियाची भेट सकाळीच होईल, जातपर्यंत झोपून जाईल ती. चला आता ह्युस्टन ते नागपूर, ह्युस्टन ते दोहाच्या फ्लाईटमध्ये फक्त आराम केला, जेवलो. पण आता हे बुक आणलं होतं वाचायसाठी एवढीच, तर आता बघतो 3 तासात जेवढं होईल तेवढं वाचतो, म्हणजे थोडंसं वाटेल की जर्नीमध्ये काहीतरी केलं म्हणून. चलो let see, सियाचं रिॲक्शन दाखवतो, बघा तुम्ही.
फायनली नागपूर. आता 10-15 मिनटात बाहेर निघेल आणि मग घरी आणि मग सियाज रिॲक्शन. चलो, एक्सायटेड. नागपूर एअरपोर्टवर आलो आता. कस्टमची एवढी मोठी लाईन आहे. Welcome to Nagpur. आणि आता थोड्या थोड्या वेळात मी निघेल, बाबूजी आले असेल बाहेर. फायनली मी नागपूरला पोहोचलो आहे 16 तासाच्या जर्नीनंतर आणि 4 तासाच्या दोहावरनं इकडे. आणि आता बाबूजी बाहेर आले असेल आणि सिया तर आतापर्यंत झोपली असेल, बट सुपर एक्सायटेड. बॅग यासाठी वेळ लागला, मग कस्टम्समधनं बॅग वगैरे नेला, काही हे नाही. चलो, ट्राय करेल मी आता नेहमी डेली ब्लॉग करायचं. शॉर्टमध्ये भरपूर दिवसानंतर ब्लॉग सुरू केला, पण असंच पटापट पटापट जे काही घेता आलं ते घेतलं, पण आता मी कंटिन्यू करेल. Let see. चलो, बाय बाय. बाबूजी आले आहे इकडे. <laughs> काय म्हणता?
सी, आलूचा पराठा कुठे गेला रे? चिव चिव चिमणी, अगे चिमणी, काय रे चिमण्या, हा बघ आणलंय मोत्याचा दाना. बघ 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 बघ, आहा.
नाही बाई, पण ठेवायचं कुठे?
कुठे ठेवायचा? सिया.